18 जून. दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 13वा, प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. आकारू जेणे आकारे, विस्तारू जेणे विस्तारे, संहारू जेणे संहारे पंडुकुमारा. जे मेदिनीची मेदिनी, जे पाणी पिऊन असे पाणी, तेजा दिवे लावणी जेणे तेजे. जे वायूंचा श्वासोश्वासू, जे गगनाचा अवकाशू, हे असो आगवाची आभासू, आभासे जेणे. किंबहुना पांडवा, जे आगवेची असे आगवा, जेथ नाही रिगावा ते भावासी. जे देखिल्याची सवे दृश्य दृष्टा हे आगवे, एक वाट कालवे साम्यरसे. मग तेची होय ज्ञान, ज्ञाता ज्ञेय हन, ज्ञाने गमिजे स्थान तेही तेची. जैसे सरलिया लेख आख होती एक, तैसे साध्य साधनादिक ऐक्यासी ये. अर्जुना जिये ठाई, न सरे द्वैताची वही, हे असो जे हृदयी सर्वांच्या असे. इति क्षेत्रं तथा ज्ञानं ज्ञेयं चोक्त समासता, मद्भक्त एतद्विजाय मद्भावायो वाप्यपद्यते. एवं तुझ पुढा आदि क्षेत्र सुवाडा, दाविले फाडोवाडा विवंचुनी. तैसेची क्षेत्रा पाठी, जैसेनी देखसी दिठी, ते ज्ञान ही किरीटी सांगितले. आज्ञा नाही कौतुके, रूप केले निके, जव आयनी तुझी टेके पुरे म्हणो. आणि आता हे रोकडे, उपत्तीचे नि पवाडे, निरोपिली उघडे ज्ञेय पैगा. हे आघवेची विवंचना, बुद्धी भरोनी अर्जुना, मत्सिद्धी भावना माझिया येती. देहादी परिगृही, संन्यासू करुनिया जिही, जीवू माझ्या ठाई मृत्यू केला. ते माते किरीटी, हेची जाणूनिया शेवटी, आपण पया साटोवाटी मीची होती. मीची होती परी, हे मुख्य गा अवधारी, सोहोपी सर्वांपरी रचली आम्ही. कडा पायरी कीजे, निराळी माचू बांधिजे, अथावी सुईजे तरी जैसी. एरवी अवघेची आत्मा, हे सांगो जरी वीरोत्तमा, परी तुझिया मनोधर्मा मिळेल ना. म्हणून एकची संचले, चतुर्था आम्ही केले, जे अदळपण देखिले तुझे प्रज्ञे. पै बाळ जे जेवविजे, ते घासू विसा ठाई कीजे, तैसे एकची हे चतुर्व्याजे कथिले आम्ही. एक क्षेत्र एक ज्ञान, एक ज्ञेय एक अज्ञान, हे भाग केले अवधान जाणून तुझे.
आणि ऐसे नही पार्था, जरी ह्या अभिप्राव तुझ हातात नये तरी हे व्यवस्था एक वेळ सांगो. आता चौठाई न करू, एकही म्हणून न सरू, आत्मानात्मया धरू सरिसा पाडू. परी तुवा एतुले करावे, मागो ते आम्हा देवावे, जे कानची नाव ठेवावे आपण पैगा. या कृष्णाचिया बोला पार्थु रोमांचितु झाला, तेत देवो म्हणती भला उचंबळेना. ऐसेनी तो येता वेगू, धरुणी म्हणे श्रीरंगू, प्रकृती पुरुष विभागू परिसे सांगो. जया मार्गा ते जगी सांख्य म्हणती योगी, जयाचिये भाटिवे लागी मी कपिल झालो. तो ऐक निर्दोखू, प्रकृती पुरुष विवेकू, म्हणे आदि पुरुखू अर्जुना ते. श्रीकृष्ण अर्जुनास पुढे म्हणतात, ज्याचा पृथ्वीला आधार असून जे जीवनाचे जीवन आहे, तेजाच्या ठिकाणाचेही तेज आहे, जे वायूचाही श्वास उच्छ्वास आहे, गगनाचेही गगन आहे, फार काय सांगावे, जे जे काही प्रत्ययाला येते ते त्याच्या सत्तेवर होय. किंबहुना अर्जुना, जो हे संपूर्ण विश्व आपल्या सर्व व्यापक त्याने होऊन राहिला असून ज्याच्या ठिकाणी द्वैत भावाला मुळीच जागा नाही, ज्याचे दर्शन होताच दृश्यद्रष्टा इत्यादी भेद नाहीसे होऊन एकत्व पावतात, मग तेच ब्रह्म ज्ञाता ज्ञेय ज्ञावज्ञान अशी त्रिपुटी होऊन ज्ञानाने जे स्थान प्राप्त व्हायचे तेही तेच होते. गणितात उत्तर आल्यावर सर्व अंक जसे अंकत्व या एक रूपाला येतात, त्याप्रमाणे त्याच्या प्राप्तीने साध्य साधनादी भेद नाहीसे होऊन एकरूप होतात. अर्जुना, ज्या स्वरूपात द्वैताची वार्ता संभवत नाही, किंबहुना जे सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात नित्यसिद्ध आहे, याप्रमाणे क्षेत्र म्हणजे काय हे आम्ही तुला प्रथम फोड करून सांगितले, तसेच क्षेत्रानंतर ज्ञान ते कोणतेही अर्जुना तुला समजेल अशा रीतीने सांगितले. कौतुक म्हणून अज्ञानाचेही वर्णन तू पुरे म्हणून कबुलू देईपर्यंत केले आणि आताच उत्पत्ती व दृष्टांतासह ज्ञेय कशास म्हणावे उघड करून सांगितले. माझ्या प्राप्तीची इच्छा करणारे हे सर्व विवेचन बुद्धीमध्ये साठवून चिंतनाने मद्रूप होतात. देहबुद्धी इत्यादिकांचा त्याग करून ज्यांनी आपले चित्त मला अर्पण केले, अर्जुना, ते भक्त माझे हे खरे स्वरूप जाणून स्वतःला मला अर्पण करून बदल्यात माझे स्वरूप घेतात, म्हणजेच मद्रूप होतात. हे मद्रूप होतात खरे, पण हे मुख्यत्वे लक्षात असावे की मुमुक्षाकरता मीच हा सुलभ मार्ग उपाय काढला आहे. कडा चढून जाणे झाल्यास पायऱ्या पडाव्या लागतात, अंतरात जायचे असल्यास शिडी परांची वगैरे बांधावी लागते किंवा खोल पाण्यात जशी नाव लोटावी तसे हे आहे. एरवी अर्जुना, हे सर्वच आत्मरूप आहे असे जर आम्ही तुला सांगू लागलो तर ते तुझ्या बुद्धीला एकदम पटण्यासारखे नव्हते. म्हणून सर्वत्र एकपणाने व्याप्त असलेल्या ब्रह्माचेच तुझ्या बुद्धीला एकदम झेपणार नाही हे जाणून आम्ही चार भाग करून सांगितले. किंवा बाळाला जेवू घालायचे असेल तर ते जसे एकाच घासाचे अनेक घास करतात त्याप्रमाणे आम्ही हे एकच ब्रह्म चार प्रकाराने वर्णन केले. ते चार प्रकार म्हणजे क्षेत्र, ज्ञान, ज्ञेय व अज्ञान हे होय. तुझ्या बुद्धीचे सामर्थ्य पाहून असे चार भाग केले. आणि अर्जुना, एवढ्याने तुला त्याचे आकलन होत नसेल तर आणखी एका प्रकाराने ते तुला सांगतो. आता त्याचे चारही भागही नकोत, ते एकच चक्र आहे असे सांगत नाही, तर आत्मा व अनात्मा असा भेद करून सांगतो. पण आम्ही एक मागतो तेवढे मात्र आम्हाला दे. काय म्हणशील तर सर्वांगाचे कान कर. हे देवाचे भाषण ऐकून पार्थ रोमांचित झाला. ते पाहून देव म्हणाले, तू चांगला योग्यतेचा आहेस, पण हर्षवेगाने अनावर होऊ नकोस. अर्जुनाला येणारा हर्षाचा वेग देवांनी आवरून धरला व ते भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आता मी तुला प्रकृती पुरुषांचा विभाग सांगतो ते एक. या मार्गाला योगी लोक सांख्य मार्ग म्हणतात व या सांख्य मार्गाचे वर्णन करण्यासाठी मी कपिल मुनी झालो होतो. तो निर्दोष प्रकृती पुरुष विवेक श्रवण कर असे आदिपुरुष भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.